OC pills वापरल्या जातात सर्रासपणे, Oral Contraceptive pills. आणि कुणामध्ये वापरल्या जातात तर अगदी 10-11 वर्षांच्या मुलींमध्ये वापरल्या जातात. खरं तर ह्या Oral Contraceptive pills म्हणजे काय तर गर्भनिरोधक गोळ्या आहेत. आणि मुख्य म्हणजे त्या पिल्स तुमचं फर्स्ट प्रेग्नन्सी किंवा एक डिलिव्हरी झाल्याशिवाय त्या पिल्स वापरू नयेत असा एक नियम आहे. होतं असं की सर्रासपणे त्या पिल्स वापरल्या जातात का तर मेन्सेस रेग्युलेट करायचे आहेत, पण त्याचे दुष्परिणाम म्हणून ना पुढं जाऊन ज्यावेळेला ती मुलगी फर्टाईल एजमध्ये येणार आहे, ज्यावेळेला ती मुलगी कन्सिव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यावेळेला ह्याच गोळ्यांचा दुष्परिणाम म्हणून तिला इन्फर्टिलिटीच्या आजाराला किंवा इन्फर्टिलिटीच्या समस्येला सामोरं जावं लागणार आहे.
म्हणजे तुम्ही तिथली जमीन आधीच नापीक करताय आणि जेव्हा तिला खरी प्रेग्नन्सी पाहिजे मग त्यानंतर IVF centre गाठायला लागतंय.
OC pills 21 दिवसांच्या गोळ्या घेतल्या, पिरियड आला, पण असं किती दिवस करणार तुम्ही? गोळ्या बंद झाल्या की कदाचित 2 महिने 3 महिने तुमचे पिरियड्स रेग्युलर येतात, पण परत त्याचा डिस्टर्बन्स सुरू होतो. म्हणजे जोपर्यंत तुम्ही गोळ्या घेता तोपर्यंत ते नॉर्मल आहे. ह्या जर पिल्स तुम्ही घेत राहिला तर ब्लड क्लॉट्स होण्याचे चान्सेस ना खूप जास्त आहेत, जे पुढे जाऊन वेगळे धोके निर्माण करतात. त्यामुळं Oral Contraceptive pills वापरूच नयेत. शॉर्टकट कधीही धोकादायक असतो. थोडा वेळ घ्या, पण जो हार्मोनल डिस्टर्बन्स झालेला आहे तो नॅचरल वेनी तो बॅलन्स करण्याचा प्रयत्न करावा.